सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाच्या दोन अनाऊन्समेंट आपल्याला आज करायचं आहे की मागं एक पाच सहा दिवसापूर्वी आपण ऑनलाईन फिजिकल बॅच चालू केलेली होती आणि त्या फिजिकल बॅचची ॲडमिशन प्रोसेस चालू आहे. तर आज फक्त दोन दिवस राहिलेले आहेत. बावीस तारखेदरम्यान, बावीस किंवा तेवीस तारखेदरम्यान आपण ही बॅच जी आहे फिजिकलची ती ऑफिशियल सुरू करतो आहे. तर आणि त्याच पद्धतीनं एक पी डी एफ बॅच आहे, त्या पी डी एफमध्ये सुद्धा जवळजवळ साडेचार हजार क्वेश्चन्स आहेत, ज्याच्यामध्ये व्हेरी इम्पॉर्टंट अतिशय अतिसंभाव्य क्वेश्चन जे की एक्झामच्या माध्यमातून असेल, सरळ सेवेच्या माध्यमातून असेल किंवा एम पी एस सीच्या माध्यमातून असेल किंवा तुमचे जे ऑफलाईन एक्झाम आहेत पोलीस भरती वगैरे, वनरक्षक वगैरे अशा पद्धतीनं जे काही एक्झाम तुम्ही देत असाल त्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अगदी अतिशय महत्त्वाचे जे पी डी एफ आहे त्याच्यामध्ये साडेचार हजार क्वेश्चन्स आहेत, ते पूर्णपणे तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर त्याचं एक ऑफिशियल अनाऊन्समेंट करतोय आज की फिजिकल ऑनलाईन फिजिकल बॅचचा एक विषय आणि त्या पद्धतीनं मग पी डी एफचा एक विषय तुमच्यापर्यंत आज मी पोस्ट करणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की हा उद्देश किंवा हा हेतू जो आहे तो ग्रामीण भागातील जी मुलं आहेत ज्याच्यामध्ये खरंच काही करण्याची एक धडपड आहे आणि त्याला आपली परिस्थिती बदलायची आहे, अशा मुलांसाठी आपण ही ऑनलाईन फिजिकल बॅच वगैरे सुरू केलेलं आहे की त्याला घर बसल्या सगळ्या गोष्टी पोचत आहेत. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचे अनाऊन्समेंट आता मी पुढे करणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती जी येऊन टपलेली आहे आता एक दहा हजार जागा पडतील ह्या काही महिन्यामध्ये आणि त्या पद्धतीने वनरक्षक भरती असेल, दारूबंदी पोलीस असेल किंवा आरोग्य विभाग असेल, तलाठी भरती असेल किंवा इतर भरती असतील, त्या भरती आता चालू होतील. पण त्यातल्या त्या डिफेन्सचं म्हणलं स्टेट डिफेन्समध्ये तर मग पोलीस भरती आहे, वनरक्षक भरती आहे, ज्या वर्दीचे पोस्ट सांगतो तो, आणि त्या पद्धतीने दारूबंदी पोलीस अशा पद्धतीने तिन्हीचे सुद्धा भरत्या हे येणाऱ्या सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये पडण्याची शक्यता जोरात आहे. जर त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय जरी असला तरीसुद्धा सांगतोय आपल्याकडे तीन चार महिने आहेत अजून. तर ह्या तीन चार महिन्यामध्ये तुम्हाला जर खरंच वर्दी पाहिजे असेल तर लक्षात ठेवा, आपल्या हे जे काही फिजिकल ऑनलाईन बॅच आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपयेमध्ये तुम्हाला तीन पोस्ट भेटणार आहेत. तीन पोस्टचं काय आहे तुम्हाला मार्गदर्शन भेटणार आणि त्या पद्धतीनं ऑनलाईन फिजिकलच्या बॅचला आपल्यासुद्धा मुलींनी एका वेळी तीन तीन पोस्ट काढलेले आहेत की ज्या मुली कटऑफच्या काटावरती बसलेल्या होत्या, छत्तीस मार्क सदतीस मार्क वगैरे घेऊन त्यांनी लेखीलासुद्धा सत्त्याण्णव पंच्याण्णव आणि ब्याण्णव मार्क घेऊन तिन्हीसुद्धा पोस्टला क्वालिफाय झालेल्या होत्या. म्हणजे सर माझं वेट जास्त आहे आणि असं झालं आणि तसं झालं आणि मी बसू शकत नाही, तर त्या मुलींच्या पाठीमागे उभारून सुद्धा त्या मुलांच्या पाठीमागे उभा राहून त्यांना यश कसं मिळवायचं याचंसुद्धा मार्गदर्शन आम्ही त्यावेळी केलेलं होतं. सो त्या मोठ्या यशानंतर अजून एकदा आपण येतोय की ऑनलाईन फिजिकल बॅच पूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले आहे. जवळजवळ तीनशे साडेतीनशे मॅसेज आपल्याला त्या ॲडमिशनसाठी आलेले होते. तर विद्यार्थ्यांमध्ये आळसपणा थोडाफार दिसतोय, कारण की हा आळसपणाच तुम्हाला तुम्हाला नडतोय, लक्षात ठेवायचं. सगळ्या मुलांना पी डी एफ फॉर्म असतील किंवा त्या पद्धतीनं बॅचची सगळी इन्फॉर्मेशन सेंड केलेली आहे. काहींनी अजून दुर्लक्ष केलेलं आहे, पण नंतर त्यांना जाग ज्यावेळी येईल की पोलीस भरती पडेल तोंडावरती त्यावेळी ते पेटून उठणार आहेत आणि मग मग परत मेसेज करणार त्यावेळी सर काय करायचं, ॲडमिशन घेऊ का, असं काय, तर त्यावेळी आपले पूर्ण बॅच संपलेले असणार, लक्षात ठेवायचं. तर पुढचे तीन ते चार महिनेच बॅच असणार. ह्या चार महिन्यामध्ये तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन होणार आहे. अगदी फॉर्म भरण्यापासून ते जिल्हा सिलेक्ट होऊपर्यंत आणि तिथून पुढं मग आतमध्ये ट्रेनिंग बिनिंग सगळ्या गोष्टी हो होऊपर्यंत तुमच्यापर्यंत ही बॅच सुरू राहण्याचा प्रयत्न आपण ठेवणार आहोत. तर फिजिकल बॅच जे आहे ती फिजिकल बॅच आत्ताच सांगतोय की आजचा उद्याचा एक दोन दिवसामध्ये हे जे काही फिजिकल बॅच असेल ते ऑफिशियल संपते, म्हणजे ॲडमिशन संपणार आहे, मध्ये कुणालाही ॲडमिशन दिलं जाणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज जे जे विद्यार्थी मुलं असतील मुली असतील महाराष्ट्रातून कुठल्याही कानाकोपऱ्यातून असतील तर त्यांना विनंती करतोय की तुम्हाला त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा ॲडमिशन हवं असेल तर. आणि त्याच पद्धतीनं पाठीमागं जर तुम्ही मेसेज केला असाल तर तुम्ही जाऊन बघा तिथं मेसेज पेंडिंग आहे, मी बघतोय की कोणाकोणाचं काय आलं आहे, आपली टीमसुद्धा बघते की कोणाकोणाचे मेसेज आहेत. तर काही लोकांनी जाणून बुजून दुर्लक्ष केले, लक्षात ठेवा. तर तुम्हाला जर सिरियसपणा नसेल तर तुम्ही पोलीस भरती करू नका, कारण की यामध्ये एक एक दिवसाला विषय करावा लागतो, एक एक सेकंदाचा विषय इथं ठेवावा लागतोय, तर आणि तरच वर्दी भेटते. विचार करा, यावेळीसुद्धा फिजिकलसाठी तीनशे प्लस मुलं आहेत, लेखीला एकाच दहा प्रमाणात रेशो आहे, तीनशे मुलांना मागं टाकून एकाच दहा प्रमाणात रेशोला क्वालिफाय व्हायचं आहे, एकाच दहा नंतर परत नऊ मुलांना मागं टाकून एका जागेला सिलेक्ट व्हायचं आहे. एवढी मोठी प्रोसेस आहे आणि यामध्ये अजून जर सिरियसपणा नसेल तर आपण किती अंधारात आहोत एवढं विचार करू शकताय. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या मुला मुलींना ॲडमिशन हवं असेल फक्त तीनशे रुपयेमध्ये महिना आपल्याला तिन्ही पोस्टचं फिजिकल भेटणार आहे. त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, त्या पद्धतीनं वनरक्षक भरती असेल आणि दारूबंदी पोलीस असेल, या तिन्हीसुद्धा पोस्टचं तुम्हाला एकाच फीमध्ये तिन्ही पोस्टचं फिजिकलचं जे असेल ते पूर्ण शेड्यूल बिड्यूल सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. त्यामुळे विनंती करतोय की ज्यांनी ज्यांनी मेसेज केलेले आहेत त्यांचं जाऊन एकदा चेकआउट करा की सरांचे मेसेज आला आहे का, आला असेल तर त्याला रिप्लाय द्या, त्या पद्धतीने फॉर्म भरून घ्या. पी डी एफ फॉर्म दिलेला आहे, पूर्ण पी डी एफ फॉर्म दिलेला आहे, पूर्ण पी डी एफ फॉर्म, त्याच्यामध्ये वरती हेडलाईन देऊन खाली तुमचं नाव असेल, जिल्हा असेल, वजन असेल, उंची असेल, बी एम आय असेल, एज असेल, त्या पद्धतीने पाठीमागच्या भरतीची हिस्ट्री असेल, मग त्याच्यामध्ये सोळाशे मीटर असेल, आठशे मीटर असेल, शंभर मीटर असेल, शॉर्टपुट थ्रो असेल, तीन किलोमीटर असेल, पाच किलोमीटर असेल, त्या पद्धतीनं तुमची काही शारीरिक मोठी दुखापत आहे का ते पण विचारलं. त्यानंतर तुम्हाला काही फिजिकल करताना प्रॉब्लेम येतो का, जसं की दम लागणे असेल, थकवा येणं असेल किंवा पेनिंग असेल, तर त्याच्यावरती काय आहे का, आणि त्या पद्धतीने पूर्ण फॉर्म भरून पाठवले आहेत. सगळ्या विद्यार्थ्याचे फॉर्म चेकआउट करून तुम्हाला लिंक पाठवली जात आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये उर्वरित मुलांना मुलींना सुद्धा सांगतोय की ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन केलेलं आहे त्यांचं फॉर्म चेकआउट चालू आहे, त्यांचं फॉर्म चेक होऊन तुम्हाला मेसेज केला जाईल, तुम्ही कोणत्याही पद्धतीने टेन्शन घेऊ नका. पण ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी एक काम करावं लागेल, आत्ताच तुम्हाला या स्क्रीनवरचा जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त ॲडमिशन किंवा ॲडमिशन म्हणून मेसेज टाका किंवा मला ॲडमिशन घ्यायचं किंवा हाय हॅलो एवढा मेसेज टाका, तुम्हाला आपली टीम फॉर्म पाठवून देईल, तुम्हाला इन डिटेल्समध्ये टेक्स्ट मेसेजसुद्धा करेल, ते तुम्ही वाचा, त्या पद्धतीने भरा आणि लगेच पाठवा आणि ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. चार महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. जर बघायला गेलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या अकॅडमी फुल आहेत, सगळ्या सगळ्या अकॅडमी फुल आहेत, पण जे ग्रामीण भागातली बिचारी मुलं मुली आहेत ज्यांच्याकडं हातावरचं पोट आहे किंवा सपोर्ट नाही कुणाचा, अशी मुलं सध्या घरात आहेत. आणि जी मुलं घरात आहेत आणि जर ही जर कंटिन्यू प्रॅक्टिस केली तर त्यांच्यापेक्षा पहिला ही मुलं लागतील, लक्षात ठेवा.
कारण तिकडं सगळं मारून सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. म्हणजे मनावरती दडपण, त्या पद्धतीनं तुमच्याकडे असणारी बंधनं असतील, जसे की घर सोडून राहणं असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील, तिथे जाऊन तुम्हाला फक्त राहावं लागतंय, मोबाईल बंद, हे बंद, ते बंद, सगळं बंद, अभ्यास फिजिकल एवढं सगळं वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीनं तुम्ही स्वतःच्या घरात राहून सुद्धा करू शकता. असं का नाही की बाबा अकॅडमीच पाहिजे, अकॅडमीच पाहिजे असं काय विषय नाही आहे. तुम्ही सुद्धा घरात राहून सगळ्या गोष्टी करू शकताय. वय वर्ष एकोणीस प्लस आहात, वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तीसपर्यंत जर वय आहे, बत्तीस वय आहे आणि तुम्हाला जर ह्या सवयी बंद करता येत नसतील तर तुमचं वय निम्मं होऊन सुद्धा तुम्ही स्वतःच्या मनावरती किंवा स्वतःच्या जर काही काही गोष्टी चुकीच्या त्याच्यावरती जर बंधनं घालू शकत नसाल तर त्यांनी शंभर टक्के अकॅडमीमध्ये जायचं. तिथून गेल्यानंतर पहिला तुमचा मोबाईल काढून घेतात, तिथनं तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट काढून घेतात, कारण की फीज सगळी कंप्लीट केल्याशिवाय तुम्हाला डॉक्युमेंट परत मिळत नाहीत. आताच आमच्या दोन पोरांचं नुकसान झालं आहे बघा. बाहेर अकॅडमी लावलेली होती, ऐंशी हजार रुपये फी होती, फक्त तीस वीस हजार रुपये भरल्यात, उरलेले पन्नास हजार रुपये दे आणि मगच तुला डॉक्युमेंट देणार, त्याशिवाय डॉक्युमेंट देणार नाही. पोरग्याचे दोन वर्ष शैक्षणिक जे काही वर्ष आहेत ते वाया गेलीत, सगळी भरती पण वाया गेली, सगळं वाया गेले. आता करायचं काय? सो अशा पद्धतीनं आपण कुठलीही ओरिजिनल डॉक्युमेंट घेणार नाही, तुमचे ऐंशी हजार एक लाख फी घेणार नाही आहे, अजिबात काही गरज नाही आहे. आपण फक्त तीनशे रुपयाची फी घेतोय आणि त्याच्यामध्ये सुद्धा तीन पोस्टची क्वालि हे करणार आहे, सगळं गायडन्स करणार आहे. आणि त्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचं म्हणजे एकदम प्रोफेशनल ट्रेनिंग असणार आहे. मी असेल international coach, international referee, madam असतील, मुंबई पोलीस असतील, चारशे जे काही शंभर आउट ऑफ शंभर आहे ते चार वेळा मारलेले मॅडमांनी सुद्धा. आणि त्याच पद्धतीनं जे की पोलीस भरती सांगतो इतिहास, आणि त्या पद्धतीनं पोलीस मॅरेथॉन असतो, त्या पोलीस मॅरेथॉनला एकवीस किलोमीटरला तीन टाईम मेडलिस्ट लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे सगळं मार्गदर्शन तुम्हाला ह्या तीनशे रुपयेमध्ये मिळणार आहे. त्याशिवाय डॉक्युमेंट चेकिंग असेल, डायट असेल, आहार म्हणजे ते डायटच आणि त्या पद्धतीने दुखापती असतील त्यामध्ये रिकव्हरी कशी पद्धतीने करायचं किंवा इतर जे प्रॉब्लेम आहेत तुम्हाला धावताना वगैरे सगळ्या गोष्टी ते असेल, डॉक्युमेंटचं चेकिंग असेल ते सुद्धा केलं जाणार आहे आणि आतमध्ये जाऊपर्यंत सगळं मार्गदर्शन असणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला कुठेही काय भेटणार नाही. हे तर सांगतोय जवळजवळ पंधरा ते वीस टक्के तीस टक्के अकॅडमी जे आहेत तो आपला व्हिडिओ आल्यानंतर त्याच्यावरती पाहून गायडन्स करतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्हाला हे डायरेक्टली भेटणार आहेत, ह्या डायरेक्टली भेटणार आहे. मी म्हणतोय की पुढे वीस दिवसावरती भरती पडणार आहे, तर तुम्हाला वीस दिवस अगोदर सांगणार की भरती पडणार आहे. तुम्हाला माहीत आहे, पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की सर सांगतात तेच होते. एवढा मोठा विश्वास या पालकांचा आणि या विद्यार्थ्यांचा आलेला आहे. सो याला जरासुद्धा तडा जाऊ देणार नाही की जेवढं होईल तेवढं तुमच्यापर्यंत पोच करणार, तेवढं लवकर लवकर तुम्ही तयारी कराल. लेखी पण सांगणार तुम्हाला की पुढच्या दोन महिन्यामध्ये लेखी होणार आहे, तर आत्तापासून तयारी केली सिरियसपणे तर तुम्ही दोन महिने पोरांच्या पुढं असणार आहे, एक महिना पोरांच्या पुढं असणार आहे, म्हणजे तुम्हाला लवकर पॉसिबिलिटी आहे लक्षात ठेवायचं. जेवढं काय होता येईल तेवढं ह्या बॅचमध्ये तुमच्यापर्यंत पोच करणार आहे. फिजिकलच्या बाबतीत सांगितलं, जसं की मगाशी सांगितलं की सगळ्या अकॅडमी फुल आहेत, सगळ्या अकॅडमी फुल आहेत, कारण पुढे या तीन चार महिने भरती पडणार आहेत. पण ज्यांची परिस्थिती नाही तो घरात आहे, ज्याच्याकडे स्किल आहे तो घरात आहे, ज्याच्याकडे धडपड आहे तो घरात आहे. ह्या मुलांसाठी ही सुविधा लक्षात ठेवा. पूर्ण महाराष्ट्रातनं महिला असू दे, गृहिणी असू दे, काम करत शिकणारी मुलं असू द्यात, बाहेरच्या स्टेटमध्ये सुद्धा आपली मुलं आहेत, पाठिंब्याची बॅचेस आहेत चालू आपल्या, त्यालासुद्धा गुजरात, आंध्र प्रदेश ह्या कर्नाटकच्या बाउंड्रीवरती सुद्धा मुलं आपल्याकडे बॅचमध्ये आहेत जी प्रॅक्टिस करतात आपल्या ऑनलाईन फिजिकलची पाठीमागच्या बॅचची कामं करत करत, लक्षात ठेवा. सो तुम्हीसुद्धा त्यात एक त्यातलाच एक घटक आहात आणि त्या पद्धतीने तुम्हाला काम करायचं आहे की महाराष्ट्रातला तुम्ही कोणताही जिल्हा असू दे, कोणताही तालुका असू दे, कुठेही प्रॅक्टिस करणार असू दे, तुम्ही फॉर्म भरू शकताय आणि फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण रिप्लाय दिला जाईल फॉर्म चेकआउट करून. आणि मग तुमचे जे काही शारीरिक दुखापती आहेत किंवा तुमचं जे काही मोठा प्रॉब्लेम असेल त्याच्यावरती पहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल. त्या पद्धतीनं बावीस तारखेपासून तेवीस तारखेपासून तुमचं जे फुटवर्क आहे त्या फुटवर्कवरती स्टडी करायला जाईल आणि त्या पद्धती तुम्हाला ऑडिओ क्लिप पाठवलं जाईल, त्या पद्धतीने तुम्हाला फुटवर्क चेंज करायचं आहे. बस, काय विषय नाही आहे, सगळं तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे सातत्य आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे. फक्त टेक्निकली कुठं तर कमी पडतोय आपण, टेक्निकली कुठे कमी पडतोय त्या टेक्निकलीला आपल्याला पुश करायचं आहे. समजलं काय म्हणतोय? आणि दिलेला वर्कआउट डेपासून ते सिक्स डेपर्यंतचा जो काय वर्कआउट असेल तो प्रॉपर असेल, त्या पद्धतीनं विकली वन टेस्ट असेल, तुमचं कुठं कमी पडत आहे, पाठीमागचं टायमिंग किती, आताचं टायमिंग किती, अशा पद्धतीने सगळी प्रगती तुमच्यासमोर असणार आहे, सगळी तुमच्यासमोर असणार आहे. कुठेही जायची गरज नाही, फक्त स्वतःला काही गोष्टींच्या मर्यादा घालून घ्या, बस तुम्ही जिंकताय. शंभर टक्के तुम्ही जिंकणार आहे, शंभर आणि शंभर टक्के तुम्ही जिंकणार आहे. तुम्ही कुठं का असताना आणि कशीही परिस्थिती असू दे, कुठलीही अकॅडमी लावायची गरज नाही, काही गरज नाही आहे. ज्याला शिस्त नाही आहे, ज्याला काही करायचंच नाही त्याला अकॅडमी टाकतामध्ये मग ऐंशी हजार, एक लाख, दोन लाख, तीन लाख फी आहेत. आता आमच्या इथं पण आहेत, तीन तीन लाख फी आहेत, वीस वीस मुलं आहेत आणि सकाळी एकदम सोडतात वीस मुलांना फिजिकलला की असं असं इथं जाऊन या, फक्त कोच सोबत नाही काय नाही, रोडनं बिचारी पळतात. अरे मग एवढी फी भरून भरमसाठ जर तुमच्याकडे स्टँडर्ड कोच नसेल तर तुम्ही फी घेताय कसली? मग मुलांचं करिअर काय जर कोचेस मागं नाही? म्हणून ते प्रत्येक स्टेपवरती जर कोचेचं लक्ष नसेल तर ते स्टेप चुकतच राहणार आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल की लय विषय वेगळा आहे, लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल आठशे मीटर महिला किंवा सोळाशे मीटर मुलं पूर्ण करण्यासाठी दोन हजार, तीन हजार, चार हजार स्टेपिंग लागत असतील. प्रत्येक स्टेपवरती कोचचं लक्ष नसेल आणि एक एक मायक्रोसेकंद तिथंच जर वाढत असेल तर खूप मोठा फरक पडतोय. तुमचे चार, सहा, आठ मार्क इथंच जातात. घ्या मग मग सर मी एवढ्या मार्कांना वेटिंगला राहिलो, मग सर मी तेवढ्या मार्कांना वेटिंगला राहिलो, मग सर माझं होणार का, मग माझं कसं होणार, ह्याचं कारणसुद्धा हेच आहे, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय ज्यावेळी आपल्याला ॲडमिशन होतं त्यावेळी तुमचं फुटवर्कवरती तुमचं बॉडी वेट शिफ्टिंग असेल, हँड मुवमेंट असेल, लेग मुवमेंट असेल, हेड मुवमेंट असेल किंवा प्रोफेशनल हंड्रेड मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, आठशे मीटर असेल, शॉर्टपुट असेल, पाच किलोमीटर असेल, तीन किलोमीटर असेल, कशा पद्धतीने मारायचं हे सगळं तुम्हाला गायडन्स या जे काही बॅच आहे त्या बॅचमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं दिसताना तुम्हाला समी कमी दिसेल किंवा दिसताना तुम्हाला एकदम साधं वाटेल की कशा पद्धतीने बॅच आहे, काय आहे, एवढी फी कमी असते का वगैरे वगैरे. लक्षात घ्या, समोर बसलेला माणूस अनुभवातला आहे, समोर बसलेला माणूस स्टँडर्ड आहे. फक्त मी स्वतः सुरुवातीला सांगितले की आमचा एम काय, आमचं टार्गेट काय, तर ह्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब घराण्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आणि उद्या जे मॅसेज येतील की सर तुमच्यामुळं भरती झालो, तो पुण्याही आयुष्यात कुठेही पैशानं विकत भेटणार नाही आहे, जी ह्या कमी फीमध्ये तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय.
आणि एकाच फीमध्ये तीन तीन बॅच लक्षात ठेवायचं. समजलं? कारण की आम्हीही या होरपळून निघलो ह्या परिस्थितीतून आणि आज उभा राहिलो, पण त्या परिस्थितीची जाण आहे म्हणून आज तुमच्यापर्यंत हा उभा आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मोठं झालं आहे म्हणून लगेच पाठीमागच्या लोकांना विसरायचं असा विषय होणार नाही आहे. त्यामुळे जे जे परिस्थितीने गाजलेले आहेत किंवा गंजलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी लक्षात ठेवायचं, तुमच्यासाठी आम्ही आहोत, टेन्शन काय घ्यायचं नाही. जेवढं काय वर्कआउट देतोय प्रॉपर करायचा. सगळे व्हिडिओ असणार आहेत, स्टॅमिना वर्कआउटचा व्हिडिओ असणार आहे, इंडुरन्सचा वर्कआउटचा व्हिडिओ असणार आहे, डाएटचा व्हिडिओ असेल किंवा त्या पद्धतीने ॲडिओ असतील किंवा जे काही गायडन्स असेल ते प्रॉपर असणार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं. सगळं सगळं कूलडाऊनचा व्हिडिओ असेल, सगळं सगळं स्ट्रेंथ वगैरे, इंडुरन्स स्ट्रेंथ वगैरे, कोअर प्रॅक्टिस, त्या पण सर्किट ट्रेनिंग असेल, सगळे सगळे व्हिडिओ असणार, त्या पद्धतीने फक्त वर्कआउट करा बस. बघा स्पीड कसं वाढते आणि सगळंच कसं होते. कशाला पाहिजे काय, कशाला पाहिजे काय म्हणतोय, समजलं? हे झालं फिजिकल बाज बॅचबद्दल. तर फिजिकल बॅचचे शेवटचे दोन दिवस आहेत, लास्टची अनाउन्समेंट करतो. यानंतर कोणालाही मध्ये प्रवेश दिला जाणार नाही. कितीही रिक्वेस्ट करा, मागच्या वेळी सुद्धा सेम ह्याच पद्धतीने झालं, सर सॉरी मी दुर्लक्ष केलं, चुकून इग्नोर झालं, असलं काहीही चालणार नाही. कारण की तुमच्यावरती विश्वास ठेवून काही मुलंही पुढे गेलेले असतात, त्यांच्यासाठी मी थांबू शकत नाही, लक्षात ठेवायचं. कारण ऑलरेडीच पूर्ण परफेक्ट करूनच दहा दहा वेळा अनाउन्समेंट करूनच मग बॅच चालू होते. समज काय म्हणतोय? सो बावीस तेवीस तारखेला सगळं चालू होईल, त्यानंतर कोणालाही ॲडमिशनमध्ये दिलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो येणाऱ्या प्रत्येक मुलाला सांगतोय की इथं हा बदल आणि हा चेंज शंभर टक्के होणार, तुम्ही फक्त यासोबत, बाकीचं काय असेल ते आमचं आम्ही बघेन. समजलं काय म्हणतोय? हे झालं फिजिकलच्या बॅचबद्दल. तर फिजिकल बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर लक्षात ठेवा, आजचे शेवटचे दोन दिवस आहेत तुमच्याकडं, त्यामुळे आत्ताच पटकन जाऊन तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे, पी डी एफ फॉर्म द्या किंवा ॲडमिशन घेण्याबाबत एवढा मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करून देणार आहे. त्याच पद्धतीनं दुसरा विषय खूप महत्त्वाचा, पी डी एफ जे आहे, पी डी एफ बॅच जे आहे त्याच्यामध्ये तीनशे प्लस पेजेस आहेत, वन टाईमच आहे. एकदा तुम्ही परचेस केला की परत तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, त्याला लाईफ टाईम तुमच्यासोबत ठेवू शकताय, कितीही टाईम झेरॉक्स मारू शकताय, कितीही टाईम वाचू शकताय आणि सगळ्या लिखित स्वरूपात नोट्स आहेत, कुठेही काय नाही आहे. इथं सगळं रक्ताने लिहिलेलं लक्षात ठेवायचं, हार्डवर्क करून लिहिलेलं लक्षात ठेवायचं. ठीक आहे काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पी डी एफ बॅचमध्ये साडेचार हजार क्वेश्चन आहेत जे अतिशय महत्त्वाचे. तुमची तलाठी भरती असू दे, तुमची पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे, दारूबंदी पोलीस असू दे, ह्या पोलीस भरतीसाठी सगळ्याच्या सगळ्या डिफेन्ससाठी तुम्हाला अतिशय महत्त्वाची पी डी एफ बॅच आहे, ती तुमच्यापर्यंत आपण पोच करतोय. अतिशय महत्त्वाचे आहे. साडेचार हजार क्वेश्चन्स व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं. जसे की मुंबईसाठी सतरा, एकोणीस आणि तेवीस क्वेश्चनसुद्धा आलेले होते. सो हीच जी पी डी एफ आहे ही तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न आपण करतोय, जेणेकरून एकतर फिजिकलला पण मदत होईल, दुसरीकडे तुम्हाला पी डी एफला सुद्धा मदत होईल, म्हणजे लेखीला सुद्धा मदत होईल. आणि एक आठ दहा मार्क जरी वाढले तुमचे, मी म्हणतोय एकशे आठ मार्क होते, दहा मार्क झाले एकशे अठरावरती पोहोचलास, कास्टमध्ये असलास सिलेक्शन होऊन जाईल, विषय संपला. एकशे पंधरावर होतास, ओपनमध्ये होतास, दहा मार्क वाढले, एकशे पंचवीसवर जाशील, ई डब्ल्यू एसमध्ये जाशील, एस सी बी सीमध्ये जाशील, होऊन जाईल तुझं. एकशे अठरा एकशे वीसवर होतास, दहा मार्क मारले, एकशे तीसवर जाशील तू. सो अशा पद्धतीनं दिसायला छोटं वाटायला आज, पण हे जर रोपटं खूप मोठं होतं आणि ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी सगळेजण मेसेज करलेत की सर एवढा कसं काय निकाल, कारण त्याच्या पाठीमागे ह्या छोट्या छोट्या गोष्टींवरती विचार केलेला असतो, लक्षात ठेवायचं.
सेम ॲज शूज घालण्यापासून ते इन्सोलपासून ते सोलपर्यंत, ब त्याचमध्ये शूजचं कापड असेल, हंड्रेड मीटरला लेन्सची सेटिंग असेल, नेल्समध्ये कशा प्रकार असतात, जाड नेल्स कमी लेन्स कुठे वापरतात, मातीमध्ये कोणते, ते सिंथेटिकवरती कोणते कोणते, अशा पद्धतीनं सगळंचे सगळं गायडन्स. शूज not lock म्हणजे काय, इथून पुढे सगळ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये. सेम पी डी एफला सुद्धा जेवढं काय देता येईल तेवढं प्रॉपर तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो अतिशय महत्त्वाची पी डी एफ आहे ज्याच्यामध्ये साडेचार हजार क्वेश्चन आहेत. लाईफ टाईम आहे, वन टाईमच पेड करायचं, परत कधीही कुणीही घ्यायची गरज नाही आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे फिजिकलचं पण सांगितलं आणि पी डी एफचं पण सांगितलं, जेणेकरून डिकीलासुद्धा सर कमी पडतोय आम्ही, इथंच आठ दहा मार्क कमी पडतात, पाच मार्क कमी पडतात, तर इथंच तुम्हाला ही जी आपली पी डी एफ आहे ती जर तुम्ही शंभर टक्के केला साडेचार हजार क्वेश्चन, तर यातले आठ दहा क्वेश्चन इझिली असणार, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांना ज्या ज्या मुलांना ही पी डी एफ बॅच पाहिजे त्यांनीसुद्धा मेसेज करू शकता. आणि त्याच पद्धतीनं ज्यांना ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच जॉईन करायचं आहे, घर बसल्या सगळ्या गोष्टी करू शकताय. तुम्ही कामाला जात असाल तरीसुद्धा चालते, तुम्ही गृहिणी असाल तरी पण चा चालते, तुम्ही महिला असाल तरी पण चालेल, तुम्ही एक्समॅन असाल तरी पण चालेल, तुम्ही कोणी का असना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले कोणीही ॲडमिशन घेऊ शकते. मग असा प्रश्न आहे की सर मग मी रोडवरती प्रॅक्टिस करते तर मी आहे त्याच्यावरती स्टेपिंग कशा पद्धतीने करायचं, बॉडी वेट शिफ्टिंग कशा पद्धतीने करायचं, त्या पद्धतीने फुटवेअर कसं पाहिजे हे आम्ही सांगेल. ऑफलाईनला प्रॅक्टिस करताय त्याच्यावरती सुद्धा प्रॅक्टिस कसं करायचं हे पण सांगेल. सिंथेटिकवरती प्रॅक्टिस करताय सिंथेटिकवरती स्टेपिंग कसं पाहिजे, सगळ्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. तुम्ही कुठं का असताना तिथे इतिहास करता आला पाहिजे. समोर काय म्हणतोय, उद्या ड्युटीला टाकल्यानंतर मी सिंथेटिकवरती ड्युटी करणार आहे असं म्हणून चालत नाही. उद्या ड्युटीवर टाकल्यानंतर मी रोडवरती ड्युटी करणार आहे फक्त असं म्हणून चालत नाही. उद्या ड्युटीवर टाकल्यानंतर तुम्ही फक्त मातीमध्ये प्रॅक्टिस ड्युटी करणार आहे असं म्हणून चालत नसतं. जिथं जिथं ड्युटी टाकली तिथे तिथं करावं लागतं, नाही केलं तर तुम्हाला माहिती आहे डायरी बनते, सगळ्या गोष्टी होत असतात. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाची अनाऊन्समेंट केलेली आहे. मगापासून वीस मिनटं तुमच्यापर्यंत बोलतोय. आज जो जो बघेल आज जो जो बघेल जो जो ॲडमिशन करेल त्याचा इतिहास असणार, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना आपल्या हार्डवर्कवरती विश्वास आहे, ज्यांना ज्यांना आपली परिस्थिती बदलायची आहे, त्यांनी त्यांनी मात्र हा मेसेज किंवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर या मोबाईलवरती जो स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतोय पटकन मेसेज टाका. पटकन म्हणजे पटकन तुम्हाला पी डी एफ तर पाच पाच मिनिटांमध्ये पी डी एफ पोहोचवणार आहे. मेसेज केल्यानंतर तुम्हाला रिप्लाय देईल टीम, आपली टीम रिप्लाय दिल्यानंतर तुम्हाला प्रोसेस करून घ्या, लगेच तुम्हाला पी डी एफ भेटून जाईल पाच मिनिटांमध्ये. त्याच पद्धतीनं पी डी एफचं झालं तुमचं क्वेश्चन, तर त्या पद्धतीनं फिजिकलचा जो विषय आहे तुम्ही मेसेज केल्यानंतर एक तासामध्ये तुम्हाला सगळं ॲडमिशन क्लिअर करून तुम्हाला लिंकसुद्धा दिलं जाईल, फायनल ग्रुपला तुम्हाला जॉईनसुद्धा केलं जाईल आणि त्या पद्धतीने पुढच्या प्रोसेस सगळ्या होऊन जातील. अतिशय महत्त्वाचं आहे लक्षात ठेवायचं, अतिशय महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रात कोणीच तुम्हाला गायडन्स करणार नाही. हे सगळंच्या सगळं तुम्हाला फक्त तीनशे रुपयेमध्ये फिजिकल बॅच भेटणार आहे आणि पी डी एफचंसुद्धा जे काय असेल ते सगळे डिटेल्स आहेत ते आपली टीमसुद्धा तुम्हाला मदत करेल, तेवढी करून घ्या आणि पटकन तुम्ही लवकर लवकर ह्या वर्षी वर्दीत या, कारण ह्यावेळी फक्त दहा हजार जागा आहेत, पुढच्या वेळी सहा साडेसहा हजार जागा लक्षात ठेवा. त्यामुळं एवढं सिरियस घ्या ह्या वर्षीचं वेळ. आता चार पाच महिन्यावरती भरती आहे, त्यानंतर परत पुढची भरतीची वाट बघायला तीन वर्ष जातील. तीन वर्ष गेल्यानंतर मग विचार करायचा की सर मग माझं वय किती असणार आहे, आज मी बावीसचा असेल तर पंचवीसचा, त्यावेळी पंचवीसचा असेल, आज पंचवीसचा असेल तर तीसचा, अठ्ठावीसचा, अठ्ठावीस असेल तर एकतीस बत्तीस, वय संपलं, एज बार.
मग रस्त्यावर या, आंदोलन करा, हे करा, ते करा. बरं, त्यावेळी कुठली मोठी अशी काही नैसर्गिक आपत्ती आले का? सरकार पण काही एवढं खुळं नाही आहे की सगळ्यांना सरसकट सारखं सारखं वयवाढ द्यायला. हा पण विषय. आताचा एक विषय म्हणजे पाठीमागे त्यांनी सांगितलेलं होतं वयवाढ देतो म्हणून, त्याशिवाय भरती पाडणार नाही, म्हणून आमच्या अपेक्षा त्या मुलांच्या पाठीमागे आहे की वयवाढ होणार आहे. सरकारनं सांगितलं होतं, संबंधित मंत्री संत्री सगळ्यांनी सांगितलं होतं. म्हणून यानंतर कोणत्या पद्धतीने वयवाढ वगैरे होणं ही शेवटची भरती आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या भरतीमध्ये ज्यांना ज्यांना गुलाल लावायचा आहे त्यांनी त्यांनी सोबत या, शंभर टक्के निकालात रूपांतर करून दे, शंभर टक्के निकालात रूपांतर करून दे. समजलं काय म्हणतोय? सो विचार करा आत्ताच की हा व्हिडिओ दोन वेळा बघा, आजचे काही वेळ जाईल तिकडं अकॅडमीला सात हजार आणि आठ हजार आणि दहा हजार भरण्यापेक्षा इथं तीनशे रुपयेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी पोहोचवतात. ते पण तिथं नाही होणाऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत इथं पोहोचवणार आहे, लक्षात ठेवा. फक्त तुम्ही आत्मविश्वासानं मी सांगतोय तेवढं ट्रेनिंग पूर्ण करायचं, काय पण करून ट्रेनिंग पूर्ण करायचं, जेवढं शेड्यूल देतोय तेवढं करायचं म्हणजे करायचंच, बस बस म्हणजे बस. फक्त चार महिने काढा, बघा इतिहास कसा करतोय. तुम्ही शॉकच होणार आहे की बाबा होऊ शकत नव्हतं आणि झालेलं आहे. काय जण म्हणतील की कोच समोर असताना सुद्धा होत नाही आणि कोच नाही, तर आम्ही सुद्धा त्रेपन्न निकाल या ऑनलाईन बॅचनं लावलेले आहेत, लक्षात ठेवायचं पाठीमागं. समोर काय म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाचं आहे, कुणीही काही कारण देऊ नका, असं आहे तसं आहे आणि हे आहे आणि ते, सगळीकडनं तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न आपण करतोय. सो सगळ्यांना हे जर मार्गदर्शन किंवा आपलं कार्य आवडत असेल एक काम करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्या पद्धतीने चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण समाजाचे देणे लागतो, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना पी डी एफ बॅच हवे असेल, ज्यांना ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच असेल त्यांनी पटकन ह्या नंबरवरती मेसेज करायचा आहे, कारण ही शेवटची अनाऊन्समेंट आहे. यानंतर कोणती अनाऊन्समेंट केली जाणार नाही, डायरेक्टली बॅच चालू होईल बावीस किंवा तेवीस तारखेला, लक्षात ठेवायचं. आणि ज्यांची ज्यांची पेड केलेत फीज वगैरे फॉर्म वगैरे भरले त्यांचं चेकिंग चालू आहे, त्यांना बॅचमध्ये फायनल लिंकसुद्धा दिली जात आहे तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती, लक्षात ठेवायचं. सो ज्यांनी ज्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज केला त्यांनी एकदा जाऊन बघा, तुमच्या व्हॉट्सअपवरती मेसेज पडलेले आहेत, तुम्ही इग्नोर करत आहात, एवढे सिरियस तुम्ही नाही आहात, लक्षात ठेवा. तर पुढं जाऊन खूप मोठी संधी तुमच्या हातातून जाऊ शकते. सो अशा पद्धतीनं त्याच्यावेळीसुद्धा ज्या बॅचमध्ये आपण बॅच चालू केलेली पाठीमागची ऑनलाईन बॅच, आणि ज्या मुलांना ॲडमिशन भेटलं नाही ती मुलं नंतर सांगत होते की सर दोन तीन मार्क कमी पडले सर, आज वेटिंगला आहे सर, असं तसं. तो जी लाईन आहे ना अतिशय वेदनादायक आहे, लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय? सो अतिशय महत्त्वाची बॅचच्याबद्दल तुमच्यापर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्या पद्धतीनं बॅच घेतलेल्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय, कारण की दोन दिवस फक्त राहिलेत, आपले सगळं ट्रेनिंग चालू होते. पावसाळा असू दे, पावसाळ्यामध्ये काय प्रिकॉशन घ्यायचे, कुठलंही काही सीझन असू दे, सगळ्यावरती मात करता येते, लक्षात ठेवा, सगळ्यावरती मात करता येते. सोबत मी आहे, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. ठीक आहे, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.